मुंबईतल्या झोपडपट्टीचा किंवा कुठल्याही झोपडपट्टीचा सर्वे करा, 80% तुम्हाला मागासवर्गीयच सापडतील. 80%, 80 ना 90%. हजारो वर्षाचं दारिद्र्य दूर करण्यासाठी नोकरीच्या शोधात आलेले मागासवर्गीय मुंबईत राहणार कुठे? मग भीमनगर, बाबासाहेब नगर, फुलेनगर, अशी सगळी नगरं जी ह्या महामानवांच्या नावाने निर्माण झाली, ही सगळी माणसं तिथेच राहतात. अण्णाभाऊ साठे नगर. प्रशासनाला किंमतच नाहीये. ह्या प्रशासनाला ह्या लोकांना काही द्यावं आणि ह्यांचे रस्ते मोठे होण्यापासून रोखू नयेत असं काही दिसत नाहीये. त्यांनी अर्थसंकल्प सादर केला, दलित, OBC, SC, ST काही नाही अर्थसंकल्पात. कधी माणसं नाही आहेत का? त्यांच्या स्कॉलरशिप्स रोखतायत, बहुजन समाजाच्या शाळांचं एकत्रीकरण करताय, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. हा सगळ्या बहुजन समाजाला आणि खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना सगळ्यापासून वंचित ठेवण्याचं काम आहे.